बाई माळी भोपर गाड्या सुटल्या. यांच्याकडून समालोचन करण्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलं आणि जॉकीसाठी ऑनलाईन 500चं बक्षीस आलं. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 36 पळतोय या मैदानातला आणि 36 मध्ये दोघात लढत चालू आहे. कोण होतोय 36चा गट विजेता? अतिशय सुंदर आणि चेंडूचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 36चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी. आई तुंगा माता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे, स्वर्गीय सोन्या गुरु टेंबरे कर्जत, इशिता दत्तात्रय मोहिते बारामती या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या अक्कूचं हार्दिक अभिनंदन. हा थांबा 2 मिनिटं, गाड्या सोडू नका. सोमा.